पाचोरा तालुक्यातील खाजोळा येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र खाजोळा अंतर्गत गावातील गडद नदीचा मानसन्मान व पूजन गंगा दशहरा निमित्ताने करण्यात आले. हा सन्मान दरवर्षी सेवेकरांच्या वतीने केला जातो. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते दशमीपर्यंत गंगा मातेची पूजन व सन्मान केला जातो. भरभरून पर्जन्यवृष्टी व्हावी व दुष्काळाचे निवारण व्हावे, शेतकरी सुखी व्हावे असा संकल्प करून सेवेकरी गाव नदीचे पूजन करत असतात. अशाच पद्धतीने वडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांनी खाजोळा सेवा केंद्राच्या वतीने ही सेवा सेवेकऱ्यांकडून रुजू करून घेतली. यावेळेस केंद्र प्रतिनिधी डॉक्टर संजय पाटील, वारा पाटील, संजय वाल यांनी सपत्नीक पूजन केले व सेवा केंद्रातील इतरही सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही सेवा संपन्न झाली व शेवटी नदीची स्वच्छता व पर्जन्य सुक्ताचे वाचन करण्यात आले. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी भिकन पाटील, पाचोरा.